नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. टिप नंबर 1, पावसाळ्यात घरात खूपच जास्त माशा येतात, म्हणून 10 ते 15 तुळशीचे पाने गरम पाण्यात टाकून या पाण्याने फरशी पुसून स्वच्छ करा. तसेच तुळशीच्या पानांचा स्प्रे करून तुम्ही घरात सगळीकडे हा स्प्रे करू शकता. यामुळे घरातील माशांचा पूर्णपणे नायनाट होईल. तर पावसाळ्यामध्ये तुमच्या पण घरामध्ये माशांनी जास्तच वीट आणला असेल तर ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 2, आठवड्याचं वाटण वाटताना आधी खोबरे बारीक करून घ्यावे, नंतर बाकीचे साहित्य घालून कोरडे वाटून घ्या. पाण्याचा वापर अजिबात करू नये. पाण्याऐवजी तुम्ही थोडेसे मीठ व 2 चमचे तेल घालून ते वाटण वाटून घ्या. तेलामुळे वाटण एकदम बारीक वाटले जाते व ते आठवड्याभरासाठी ते एकदम छान असे टिकते. प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची टीप नंबर 3, अचानक आलेल्या पावसात जर तुम्ही चुकून सापडलात तर चुकूनही झाडाखाली किंवा पडक्या इमारतीत चुकूनही उभे राहू नये. मोकळी जागा, पक्कं बांधकामचं घर असेल तेथेच उभे राहावे, कारण झाडाखाली वीज पडण्याचा धोका जास्त असतो. पावसाळ्यामध्ये वीज पडण्यापासून वाचण्यासाठी ही खबरदारी किंवा काळजी तर तुम्ही नक्कीच घ्या. टीप नंबर 4, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजे पाणी ठेवा. टीप नंबर 5, पीठ पेरून भाजी करताना आपण बरेच वेळा बेसन पिठाचा वापर करत असतो किंवा केला जातो, पण बेसन पीठ वापरल्यामुळे बऱ्याचदा पोट फुगते. त्यासाठी बेसन आणि तांदळाचे पीठ वापरले तर भाजी अधिक चविष्ट तर होतेच, शिवाय पोट वापरणे किंवा पोट फुगणे ही इत्यादी समस्या देखील होत नाहीत. प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर 6, नेहमी आपल्या घराची स्वच्छता करत जावा. म्हणजे आपले kitchen स्वच्छ करणे, कपाटावरची कपड्यांच्या घड्या घालून ठेवणे ही कामे आपण नियमितपणे दररोज केलीच पाहिजेत. त्यामुळेच आपले घर स्वच्छ, नीटनेटके, टापटीप राहते किंवा दिसते व घरातही यामुळे प्रसन्न वातावरण राहते. टीप आवडली असेल तर एक लाईक पटापट नक्की करा. टीप नंबर 7, kitchen कट्ट्यावर लिंबाचा रस सांडला असेल तर त्या ठिकाणी बटाटा चोळा, यामुळे जे पांढरे डाग असतात ते निघून जातात. टीप नंबर 8, हिवाळ्यात वृद्ध लोकांनी म्हणजेच वृद्धांनीही शरीराची विशेष काळजी घ्यावी.
हिवाळ्यात हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक येण्याचा धोका टाळण्यासाठी शरीर उबदार कपड्यांनी झाकून ठेवावे आणि थंड पाणी पिणे टाळावे. प्रत्येक गृहिणींसाठी महत्त्वाची टीप नंबर 9, TV साफ करण्यासाठी बाजारात मिळणारे कॉलिन लिक्विड सोल्युशन वापरल्यास आपला TV अगदी चकाचक निघतो आणि नव्यासारखा देखील होतो. टीप नंबर 10, उपवासासाठी गूळ किंवा शेंगदाण्याची चिक्की बनवताना कढईमध्ये गूळ विरघळताना त्यात 1 चमचा तूप अवश्य घालावे. यामुळे शेंगदाण्याच्या चिक्कीला खूप छान अशी चकाकी येते. टीप नंबर 11, पाटवडीसारखे घट्ट दही लावण्यासाठी विरजण घालताना दूध जास्त नरम नसावे. मध्यम गरम दूध असेल त्यावेळेसच त्यामध्ये 2 चमचे दही घालून छान ते हलवून घ्या व ते हलवून घेतल्यानंतर गरम जागेवर झाकून ठेवावे. यामुळे सकाळी छान घट्ट दही लागलेले असते. टीप नंबर 12, बऱ्याचदा चपात्या बनवलेले पीठ शिल्लक राहते म्हणजेच कणिक शिल्लक राहते, तर अनेक महिला ती कणिक फ्रीजमध्ये ठेवतात व या फ्रीजमधील कणिक वापरतात, पण ती काळी पडते. मग त्या कणकेच्या चपात्या बनवल्या जातात. तर या कणकेच्या चपात्या आपल्या आरोग्यासाठी खूपच हानिकारक असतात. घरातील लहान मुलांना तर त्या चपात्या चुकूनही खायला देऊ नये. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 13, घरातील पसारा कमी करण्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाकून द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यामध्ये, बाथरूममध्ये कमीत कमी सामान ठेवा. तर स्वच्छ, सुंदर व टापटीप घरासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर 14, साबुदाणा भिजत घालताना थोडेसे मीठ टाकून ठेवा. यामुळे खिचडी खूप जास्त चवदार लागते. टीप नंबर 15, भेंडीची भाजी बनवताना भाजीत 1 चमचा दही मिसळल्याने भेंडीची भाजी चिकट होत नाही. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.